मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Sanjay Raut एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता तसं ते रोजच पत्रकार परिषद घेतात, पण या पत्रकार परिषदेत त्यांनी काही महत्त्वाचे तीन मुद्दे मांडलेत आणि बोलता बोलता त्यांची जीभ इतकी घसरली की Lal Krishna Advani, l k advani यांचा सुद्धा अपमान करण्यापासून Sanjay Raut स्वतःला मागे ठेवू शकले नाही आहेत. आणि मित्रांनो, इतके अपमानास्पद शब्द त्यांनी Lal Krishna Advani यांच्यासाठी वापरलेत की त्याविषयी बोलताना सुद्धा मला लाज वाटते. आता एक एक करून याविषयी बोलूया. Sanjay Rautांनी पाहि-, सगळ्यात पहिला मुद्दा जो मांडला की त्यांनी वक्तव्य केलं की ज्या तैमूर लंगचं, म्हणजे ज्या तैमूरने सर्वात जास्त हिंदूंची हत्या या भारतात केली, मंदिरं तोडली, त्याच्या नावावर एक अभिनेता आपल्या मुलाचे नाव ठेवतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांचे कौतुक करतात की तैमूर कहा है, कैसा है विचारतात, तेव्हा त्यांना एक प्रकारचं लाज वाटत नाही का, असं एक वक्तव्य देण्याचा प्रयत्न Sanjay Raut यांनी दिलेला आहे. आता मला त्यांचा रिव-, त्यांना रिव्हर्स क्वेश्चन विचारायचा आहे की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप आठवत असेल, एका भाषणात उद्धव ठाकरेंनी आपल्या शब्दांची कसरत केलेली होती. त्यांनी म्हणलेलं होतं की काश्मीरच्या सीमेवर एक मुस्लिम व्यक्ती आपल्या जीवाची बाजी लावून तो लढला आणि बलिदान दिलं, त्याचं नाव औरंगजेब होतं आणि त्या औरंगजेबाने आपल्या देशासाठी बलिदान दिलं म्हणून त्या औरंगजेबावर मला गर्व आहे. अशी शब्दांची कसरत करणारे दुसरे तिसरे कोणी नसून uddhav thackerayच होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य का दिलं हे आम्हाला स्पष्टपणे माहिती आहे, कारण की एक भारतीय सैन्य आणि त्या सैन्यामध्ये काम करणारा मुस्लिम व्यक्ती आणि त्याचं नाव औरंगजेब अशी शब्दांची रचना जरी उद्धव ठाकरेंनी केली असली तरी त्यांना स्पष्टपणे माहिती होतं की त्यांनी दिलेल्या भाषणाची तेवढी क्लिपच फक्त कापली जाईल की औरंगजेबावर मला गर्व आहे, आणि मग ती क्लिप मुस्लिम जे काही व्हॉट्सॲप ग्रुप असतात त्याच्यात व्हायरल केली जाईल आणि मग ते मतं आपल्याजवळ येतील या गणतव्यानेच फक्त आणि फक्त ते भाषण दिलं गेलेलं होतं, असं हे स्पष्टपणे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फक्त त्या छोट्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं म्हणून त्याची विचारपूस केली म्हणून तुम्हाला मिरची जर लागत असेल तर उद्धव ठाकरेंना एकदा विचारा, विचारावं त्यांनी की इतक्या शब्दांची कसरत करण्याची गरज होती का? औरंगजेबाची प्रशंसा करायची म्हणून भारतीय सैन्य यांना आपल्या भाषणामध्ये घस-, घसरवण्याची, घेण्याची काही गरज होती का? आणि खरं तर Sanjay Rautांच्या जवळ एक सैफ अली खान जरा जास्त आहेत, त्यामुळं Sanjay Rautांनी त्यांना एकदा विचारावं की इतकी नावं आहेत मुस्लिम त्या समाजामध्ये सुद्धा, त्याला फक्त तैमूर नावच भेटलं का? त्यांनी नाव का ठेवलं तैमूर नावाचं? हे त्यामागचं गंतव्य काय होतं ह्याचं खरं कारण Sanjay Rautांना चांगलं स्पष्टपणे त्या सैफ अली खानला विचारता येईल. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचं नाव घेऊन फक्त बयानबाजी करण्यापेक्षा, वक्तव्यबाजी करण्यापेक्षा सैफ अली खान याच्या घरी जाऊन Sanjay Rautांनी स्वतः विचारावं की बाबा का रे इतकी नावं होती, तुला फक्त तैमूरचंच नाव का भेटलं?
आणि दुसरा मुद्दा जो संजय राऊतांनी आपल्या वक्तव्यात दिला की भाजप हे मृतांचं राजकारण सुद्धा आजकाल करायला लागलेलं आहे, मृतांना सुद्धा सोडत नाही. त्यांनी सुशांत सिंग राजपूत व दिशा सालियान या दोघांच्या आत्महत्येवरून भाजप व सत्ताधाऱ्यांनी राजकारण केलेलं आहे असा आरोप संजय राऊतांनी केला. आता मला अजून एक प्रश्न त्यांना विचारायचा आहे की या दोघांचंच राजकारण का होतं? कारण या भारतात, या महाराष्ट्रात, या मुंबईत दिवसाला अनेक लोक मरतात, अनेक लोक, अनेक सेलिब्रिटी आपला जीव सोडतात. त्यामुळे सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान या दोघांमध्येच काय विशेष आहे असा विचार संजय राऊतांनी एकदा केला पाहिजे. या दोघांचीच आत्महत्या याला एक संशयास्पद आत्महत्या म्हणून का पाहिलं जातं? यांची हत्या झाली अशा प्रकारचे आरोप का केले जातात? अशा प्रकारचा साधा प्रश्न तरी हा संजय राऊतांसारख्या व्यक्तींनी स्वतःला विचारला पाहिजे. आणि ते तर संपादक सुद्धा आहेत, स्वतःला संपादक ते म्हणवतात, त्यामुळे त्यांच्याकडे टीम असावी. जे काही पत्रकारांची टीम असेल त्या पत्रकारांना एकदा स्टिंग ऑपरेशनसाठी त्यांनी लावावं. आणि आदित्य ठाकरेंनी खरंच काय काय या प्रकरणात केलं होतं याविषयी इन्व्हेस्टिगेशन करावी, तपासणी करावी. आणि मी तर म्हणतोय की तेवढंही करायची गरज नाही आहे. ऑलरेडी दिशा सालियान हिच्या वडिलांनी हायकोर्टमध्ये, बॉम्बे हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्यात मग आरोप प्रत्यारोप होतील, पुरावे सर्व काही सादर केले जातील, तिचे पितासुद्धा पुरावे देतील आणि आदित्य ठाकरेंनी सुद्धा पुरावे सादर करण्याचा चान्स दिला जाईल. तेव्हा स्पष्टपणे कळून येईलच ना की आदित्य ठाकरेंचा रोल याच्यात काय होता, ती खरंच आत्महत्या होती की हत्या होती, तिचा बलात्कार झाला होता की नाही, याविषयीचे सगळे मुद्दे हे कोर्टामध्ये स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे अशा शब्दांची कसरत आणि असे वक्तव्य देऊन संजय राऊतांना काहीही भेटणार नाहीये. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याविषयी मी व्हिडिओच्या सुरुवातीविषयी म्हणत होतो की Lal Krishna Advani यांचा संजय राऊतांनी अपमान केला आणि तो अपमान करताना त्यांनी वक्तव्य दिलं की Lal Krishna Advani यांची स्थिती पाहिल्यावर आज अनेकांना कैद झालेल्या शहाजहानची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे Lal Krishna Advani आणि शहाजहान यांची एक तुलना Sanjay Raut यांनी केलेली आहे. आणि मित्रांनो, हे जे वक्तव्य Sanjay Raut यांनी दिलंय ना ते एक नितांत मूर्खपणाचं प्रमाण आहे. कारण शहाजहान आणि अडवाणी यांच्या कोणत्या बेसिसवर तुलना तुम्ही करू शकता? शहाजहान याला कैद करणारा त्याचा स्वतःचा पुत्र होता, ज्याला त्यांनी जन्म दिलेला होता, औरंगजेब. आणि औरंगजेबाने कशा प्रकारे एक पाण्याच्या थेंबासाठी सुद्धा शहाजहानला एक प्रकारे त्यांनी तरसवलेलं होतं, हे इतिहासात दर्ज झालेलं आहे, सर्वांना माहिती लिखित आहे. आणि ज्या प्रकारचे कष्ट शहाजहानला सहन करावे लागले ते कष्ट सहन करताना त्याच्या तोंडातून, त्याच्या मुखातून उद्गार निघालेले होते की औरंगजेबा तुझ्यापेक्षा ते हिंदू परवडले, जे आपले वडील मेल्यावर त्यांना स्वर्गामध्ये किंवा ज्याही लोकात ते असतील त्या लोकामध्ये त्यांना भोजन भेटतंय का याची चिंता करतात, आणि तू जिवंत असलेल्या पित्याला सुद्धा इतके कष्ट देतोय, तुझ्यापेक्षा ते हिंदू परवडले.
त्यामुळे Lal Krishna Advani आणि शहाजहान यांच्यावर यांच्यामध्ये कोणत्या प्रकारची तुलना Sanjay Raut करू पाहतायत यात कोणत्याही दृष्टिकोनातून मला ते गोष्ट पटत नाहीये. कारण Lal Krishna Advani हे आपल्या आयुष्यभर राजकारण करून, या देशासाठी काम करून, अथात परिश्रम करून आणि जे रा राम मंदिर आपल्याला भेटलंय त्यात सिंहाचा वाटा हा लालकृष्ण अडवाणींचा आहे. त्यामुळं सर्व काही जीवनात कष्ट सहन करून, आपलं राजकारण करून, उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारून आज आपल्या पक्षाची भरारी पाहताना आपल्या पक्षाचा एक व्यक्ती, आपल्या जवळचा व्यक्ती आज पंतप्रधान पदावर म्हणजे नरेंद्र मोदी हे विराजमान आहेत. आपल्या पक्षाची जे एक काही एक चांगली स्थिती Lal Krishna Advani हे पाहतायत, आपली आपल्या आपल्या घरात बसून विश्राम करतायत. दुसऱ्या बाजूला Sanjay Raut आणि uddhav thackeray हे आपल्या पक्षाला सुद्धा वाचवण्यासाठी कसरत करतायत, वाचवू शकत नाहीयेत. त्यासाठी Lal Krishna Advani यांच्या नावाचा आधार घ्यावा लागतोय. आणि यावरूनच कळतंय की किती खालच्या पातळीवर Sanjay Raut आणि यांच्या पक्षाचे लोक जाऊ शकतात की एक व्यक्ती जो आज ॲक्टिव्ह राजकारणात सुद्धा नाहीये त्या व्यक्तीच्या नावाचा उपयोग करण्यापर्यंत सुद्धा हे लोक जाऊ शकतात. आणि खरं तर ना Sanjay Raut यांना हे वक्तव्य देण्याच्या अगोदर विचार केला पाहिजे होता की Lal Krishna Advani यांचं shivsena आणि भाजप यांचं एक नातं जुळवण्यात, ते नातं सुदृढ करण्यात किती मौलाचा वाटा आहे आणि बाळासाहेब ठाकरे आणि अडवाणी यांचे किती जवळचे संबंध होते याचं तरी थोडंसं एक विचार Sanjay Raut यांना करायला पाहिजे होता. तुम्ही नरेंद्र मोदी, अमित शाह, फडणवीस यांना शिव्या घाला, पण अडवाणींना पण तुम्ही आता शहाजहान यांच्याशी तुलना करणार आहात. शहाजहान कुठे आणि Lal Krishna Advani कुठे? शहाजहाननी ज्या प्रकारे हिंदूंचं छळ केलं अशा प्रकारचं कोणतंही छळ अडवाणींनी केलेलं नव्हतं. इव्हन मुसलमानांचं छळ सुद्धा अडवाणींनी कधी केलेलं नाही. उपपंतप्रधान असताना, पक्ष सत्तेत असताना कुठल्याही प्रकारची योजनेचा लाभ हे फक्त आम्ही हिंदूंनाच देणार, मुसलमानांना देणारच नाही अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य लालकृष्ण अडवाणींनी दिलेलं नव्हतं. त्यामुळे शहाजहान आणि Lal Krishna Advani यांची कोणत्या दृष्टिकोनातून तुलना होऊ शकते हे मला समजावून म्हणजे स्वतःला समजावून घेणं सुद्धा पटत नाहीये. कसं समजावून घ्यावं? काय वक्तव्य Sanjay Raut देत आहेत यार, ह्याच्याविषयी विचार सुद्धा मला आता करावासा वाटत नाही. शहाजहान आणि अडवाणी काय तुलना करावी, काय तुलना करावी? काँग्रेसवाले औरंगजेबाशी फडणवीसांची तुलना करतायत, इथं Sanjay Raut शहाजहानची अडवाणीची तुलना करतायत. उद्या तुम्ही म्हणाल की भाजप म्हणजे मुघलांची एक वंशावलीच आहे. आता काय बोलावं याच्याविषयी? अजून मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.